ladaki bahin योजनेअंतर्गत मोठी बातमी समोर येत असून लाडकी बहीण योजनेतील हप्ता वाढवण्याचे सरकारने ठरवलेले आहेत. आता 1500च्या ऐवजी 2100 रुपये हप्ता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणार आहेत. तर काही महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलेले आहेत. तर काही महिलांना 1500च्या ऐवजी 500 रुपये हप्ता मिळू शकतो. तर काय आहे पूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपणही लाडकी बहीण योजनेअंतर्गत नाव नोंदवलेले असेल आणि आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपल्याला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे, नसता आपला हप्ता बंदही होऊ शकतो. तर काय आहे कागदपत्रांची पूर्तता, कोणत्या महिलांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये हप्ता मिळणार, कोणत्या महिलांचे नाव या योजनेतून बाद करण्यात आले आणि कोणत्या महिलांना 1500च्या ऐवजी 500 रुपये हप्ता मिळणार, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की कोणत्या महिलांचे नाव या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. तर ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे, चार चाकी गाडी आहे, अशा सर्व महिलांना या योजनेतून सरकारने वगळण्याचा ठराव मंजूर केलेला असून या योजनेअंतर्गत जानेवारी महिन्यामध्ये मिळालेला हप्ता या महिलांच्या खात्यावर जमा झालेला नाही. काही महिलांच्या खात्यावर जर हा हप्ता जमा झालेला असेल तर या महिलांची अजूनही पडताळणी सुरू आहे आणि ज्या महिलांच्या घरी चार चाकी गाडी आहे अशा सर्व महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. म्हणजे याच पुढे आपल्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत चार चाकी गाडी असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. चार चाकी गाडी जरी महिलांच्या नावे नसले तरीही घरातल्या कुठल्याही व्यक्तीच्या नावे गाडी असेल तर आपल्याला या योजनेअंतर्गत कुठलाही लाभ मिळणार नाही. जो लाभ आपल्याला मिळालेला आहे तोही लाभ सरकार वापस मागवून घेणार आहेत. दुसरी माहिती, जर आपले उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरीही आपल्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. म्हणजे ज्या महिलांच्या घरातील कर्त्या धरत्या माणसांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती आहे तर अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत कुठलाही लाभ मिळणार नाही. आता आपण बघूया की कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना 1500च्या ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. तर बऱ्याच साऱ्या महिला अशा आहेत की ज्या सरकारी योजनेचा, इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे जर आपल्याला इतर सरकारी योजनेचे 1000 रुपये खात्यावर जमा होणार आहेत तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे 1000 आणि 500 असे टोटल सरकारी योजनेचे आपल्याला 1500 रुपये मिळणार. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलेही पैसे मिळणार नाही. म्हणजे ज्या महिलांना आता 1500 रुपये लाडक्या बहिणीचे मिळत होते परंतु ते इतरही सरकारी योजनेचे लाभ घेत होते तर अशा महिलांना आता हप्ता कमी मिळणार आहेत. आता आपण पाहूया की कोणत्या अशा महिला आहेत की ज्यांना 1500च्या ऐवजी 2100 रुपये लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहेत. तर अशा बऱ्याच साऱ्या महिला आहेत ज्या सर्व महिला पात्र आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये, अशा सर्व महिलांना आता 2100 रुपये हप्ता सरकार करणार आहेत. कारण निवडणुकीच्या आधी आश्वासन सरकारने दिलेले होते की आम्ही 1500च्या ऐवजी 2100 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता देणार आहेत. तर आता यापुढे राज्य सरकार हे लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र महिलांना 2100 रुपये हप्ता देणार आहेत. हा हप्ता महिन्याच्या 25 तारखेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहेत. परंतु या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा भार पडला असल्यामुळे विरोधक आणि ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत अशा महिलांनी केस केलेली असून आता हा प्रकार न्यायालयामध्ये जाणार आहेत. हे लाडके बहीण योजनेचे पैसे किती दिवस महिलांना मिळणार याबद्दल आता शंका व्यक्त केली जात आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काहीही समस्या असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की विचारा.